हॅलो पप्पा, तुम्हाला माहितीये का काय झालं? त्या त्यानं तुम्ही जे लग्नात सोनं दिलेलं होतं ना, ते सगळं त्यानं सगळं गमवलं, सगळं मातीत घालून आलं मुडद्या. अ, ते गावामध्ये शूटिंगवाली माणसं आलेली, त्या शूटिंगवाल्या माणसांनी सोनं नेलं सगळं. त्या मुडद्याला हौस होती ना त्या शूटिंग मध्ये काम घ्यायची, कटरीना आलती. त्या भाड्याला मुक्या घ्यायचा होता तिथं, त्याच्यामुळं तो तिथं गेला. मग त्या माणसाने त्याला लुटलं. नशीब सोनं सगळं नेलं, कपडे पण नेली नाही ती. कपडे पण घेऊन जायला पाहिजे होतं, म्हणजे त्याला अक्कल आली असती. माफ करा, तुमचं सोनं गेलं. पप्पा तुम्ही या आणि मला इथनं घेऊन जावा हो. काय काय सांगता काय तुम्ही? खोटं सोनं होतं वय? मग इतक्या दिवस तुम्ही मला अंधारात ठेवलेलं वय? बरं बरं ऐका, तुम्हाला एक सांगते मी, ही गोष्ट तुमच्यात आणि माझ्यात फक्त दोघांच्यात राहून देत, आणखी कोणालाही सांगू नका. हा ठेवते मी. ओ आबा, ओ आबा, आबा दोन मिनिटात बाहेर ये आबा.
का हो सरपंचीनबाई, काय झालं आणि आज इकडं?
हो आज इकडं तुझ्या बापाने जे धंदा केले ते नको वय. तुझ्या बापाने माझ्या नवऱ्याकडे पैसे काढून घेतले ते सोन्याची.
काय काय पण बोलताय हो तुम्ही.
हो काय पण काय बोलताय म्हणे.
हो, पहिली गोष्ट तर त्यांना आबा म्हणा आणि बाप बाप काय लावलंय आणि ते असं काय करणार पण नाही.
तुझ्या बापानं माझ्या नवऱ्याकडनं पैसे घेतलेत, ते पण पाच हजार रुपये घेतलेत. मला ते रिटर्न पाहिजेत, परत पाहिजेत. तुझा कुठं आहे बाप?
नीट बोलाल का तुम्ही?
तू नीट बोल पहिली भावाने.
नीट बोला.
तू नीट बोल पहिली.
हो, रिस्पेक्ट देते म्हणून काय पण बोलाल का?
ए भवाने गप्प बस, रिस्पेक्ट देते म्हणून.
नीट नीट बोला, नीट बोला.
तू नीट बोल पहिली.
तुम्ही नीट बोला.
नीट बोलली का नीट? खुश झालीस का आता? ओ
काय कालवा रे तुमचा?
सरपंच बाई कस काय काय झालं?
बरं झालं आला चिंटक्या तू. गावात शूटिंग कोणी आणलेलं?
हो ते शूटिंग मी नाही आणलेलं.
तुला चेचीनच खलबत्त्यात, खरं बोल.
मी कधी?
मग कोणी आणलेलं ते शूटिंग?
ते त्या तुक्याने आणलं होतं.
हो, त्या तुक्यानं आणलेलं.
तुक्या नाही, तुक्या.
ए, काय झालं काय इथं नक्की?
बरं झालं तू आला, आत्ताच तुझा विषय झाला. तू ते शूटिंग आणलेलं म्हणे, हा सांगतोय तू शूटिंग आणलेलं.
अहो मी नव्हतो वहिनी, तो पप्या होता.
नाही, हा म्हटला की तू आणलेलं म्हणून दांडक्यानं चेचीन तुला.
अहो वहिनी, मी खरंच नव्हतो.
बघा, हा म्हणतो म्हणतोय तुम्हीच आणलेलं, तुमच्या आबांनी आणलेलं. मला काय माहित नाही, मला पैसे आणि सोनं हे मला पाहिजे, नाहीतर मी तुमच्या दोघांवरती आणि तुमच्या बापावरती पोलीस केस करेन.
ए जा, काय करायची ती कर.
ए भवाने, इकडे ये, मी अशी जाणार नाही. मी
आता काय चहा पिऊन जातीस का?
सांगतेस की तुला मी आता, थांब.
बाळ्या, मला एक सांग, ती सरपंच बाई ती खरोखर पोलीस केस नाही करणार होय?
नाही, तिचं कुठं ऐकू तू, सरपंच बेकडे आहे, नाटकं करीत ती, तिचं काय ऐकू तू रे?
पण ती कसली चापली तुला माहिती आहे ना हो?
हो बरं, तू कुठं होता एवढा दिवस दिसला बी नाही, काय नाही.
अरे मी लपलो होतो माझ्या गोट्यात.
काय
बरं मला एक सांग, आप्पा मला गावला नाही, कुठे येतो?
ते पंढरपूरला गेलंय. बरं पप्या पप्या बी नाही दिसला.
तो गेला असेल गोव्यात वगैरे फिरायला मित्रांबरोबर, आपल्याला ठेवून.
मला तर टेन्शनच आलंय आता. ताई ती बाई घरापाशी आली, तायडीला बी एवढं मोठं बोलून गेली, मला तर ताणच आलाय.
तुला आत्ता बोलला काय घाबरू नको, आणि तू आता घाबरव मला. बाळ्या, तू आता एक काम कर, आधी घरी जा आणि ताईला काय काय समजलं ना ते नीट चौकशी कर, उगाच विषय नको वाढाय.
तेवढं आहे. मी जातो घरी लगेच आणि बघतो तायडीला किती काय कळले, अंदाज घेतो, त्या हिशोबाने बघू.
हम्म.
ही बाई दारात भांडायला आलीच कशी? नक्कीच आबांनी काहीतरी मॅटर केलाय. मॅटर करणार हे आणि निस्तरणार मी.
होय, ती बाई आपल्या दारात येऊन भांडणच कशी करून गेली रे? नक्की काय विषय झालाय, काय मॅटर झालाय, मला कळलं पाहिजे खरं काय ते.
मला तर काय वाटतंय तायडे, काल आबा बोलले नव्हते का गेमच करतो पैसे जाणतो, तर मला वाटतंय आबांनी सरपंचाला टाकला वाटतं पाच हजाराला. मला तर तेच वाटायला लागले, म्हणून सरपंचीन बाई दारात येऊन म्हणत होती पाच हजार द्या, सोनं द्या.
थांब थांब, त्या सोन्याचा काय विषय? मला तर त्या सोन्याचा विषय पण माहित नाही.
अगं गावात शूटिंग नव्हती का झाली, ते थुक्या घेऊन आलता शूटिंगची लोक, आणि त्याच्यामध्ये ती हिरोईन आणि ते डिरेक्टर दोघं गेले सरपंचाचं सोनं घेऊन गायब.
सोनं?
हो. आणि सरपंचन बाईला वाटलं की आता लोक आम्हीच आणली, मग ती आली आपल्याच दारात, बाकीचे दोघं तिकडं गावात दिसनाच गेली.
पण आबांनी काही घोळ केला नसेल ना?
थांब, आबालाच फोन लावतो, विचारतो. आबाचा नंबर दे. अगं तोंड काय बघत बसले, आबाचा नंबर दे की. अगं नंबर सांग ना, तोंड काय बघते, नंबर सांग.
माकडा, आबांकडे फोन आहे का?
सरपंच बाईने असं बोलायला नव्हतं पाहिजे. मला बोला ना का माझं ठीक आहे का, पण तुला आबाला असं बोलायला नव्हतं पाहिजे. म्हणजे आपल्या घरच्या भाकरी भाजायच्या आणि लोकांचे बोलणे खायचे, काहीतरी केलं पाहिजे. बघतोच मी आता.
ए आता काही मॅटर वाढवू नकोस बाबा.
हॅलो पप्पा, तुम्हाला माहिती आहे का काय झालं? तुम्ही जे सांगितलेलं ना मला की खोटं सोनं दिले म्हणून, अ, तर ते मी काय केलं माहिती आहे की एक मी मोठा झोल केलाय. अ, तो म्हणजे आता ज्या माणसांकडनं गेलेलं ना, ज्या माणसांनी शूटिंग आणलेलं त्या माणसांकडनं मी त्यांना धमकी देऊन आली आहे की मला माझे पैसे आणि सोनं मला हे रिटर्न पाहिजे, नाही तर मी पोलीस केस करेन म्हणून.
पाहिलं यो झोल आहे वे. खोटं सोनं खरं करणार म्हणते बाई.
अहो, ज्यांनी गावामध्ये शूटिंग आणलेलं ना त्यांच्याकडनंच मी पाच लाखाचं सोनं काढणार आहे,
बघ
ते पण खरं.
असा गेम केला यांनी, दाखवतोच यांना.
दाखवतोच.
आत्ता बघा आपल्याकडे पैसेच पैसे. <laughs>
पप्पा.